माझी आजी सांगायची, औषध जितकं कडू ना तितकंच ते गुणकारी असतं. कारलं असो, कडुलिंबाचा पाला किंवा मेथी. हिवाळ्यामध्ये मेथीचेलाडू आवर्जून खाल्ले जातात, कारण शरीरातली ऊर्जा कमी झालेली असते, सांधेदुखीचा त्रास होतो आणि हे सगळं भरून निघावं यासाठी मेथी डिंकाचेलाडू आवर्जून बनवले जातात. मेथी कडू लागू नये म्हणून तुपात दुधात भिजवून त्यावर बरेचसे उपचार करून मग हे लाडू बनवतात. पण आज आपण आजीच्या पद्धतीने मेथी तुपात दुधात न भिजवता तरी देखील कडू न होणारे लाडू बनवणार आहोत. अगदी मुलंसुद्धा आवर्जून खातील. मग चला बनवूया आजची ही recipe. त्यासाठी घेतली आहे मेथी. वाटीने मोजून घ्या किंवा कपाने. तुम्हाला वाटी आणि कपाचं प्रमाण जर समजत नसेल तर ग्राममध्ये देखील हे प्रमाण दिलेलं आहे. वाटीने मोजून घेतलं तर पाव वाटी आणि वजनी प्रमाणात 50 ग्राम मेथी दाणे घेतलेले आहेत. मेथी स्वच्छ निवडून घ्यायची. त्याचबरोबर घेतलं आहे किसलेलं सुकं खोबरं, तर 2 वाटी सुकं खोबरं आहे, किसून घ्यायचं. वजनी प्रमाणात हे पाव किलो खोबरं घेतलेलं आहे. सगळं साहित्य वजनी आणि वाटीच्या प्रमाणामध्ये डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे. जर तुम्हाला वजनी प्रमाण कळत नसेल तर वाटीच्या प्रमाणामध्ये हे साहित्य मोजून घ्यायचं. त्याच वाटीने मोजून घेतली आहे 1 वाटी खारीक पावडर. खारीक पावडर घरी कशी बनवायची याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, पण शक्य नसेल तर विकतची पावडरही वापरू शकता. त्याच वाटीने मोजून 2.5 वाटी गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. गव्हाचं पीठ जे रोजची चपाती पोळी बनवण्यासाठी वापरतो तेच वापरलेलं आहे. आता गावाकडे जेव्हा लाडू आजी मोठ्या प्रमाणात बनवायची तेव्हा गहू आणि मेथी भाजून ती थोडीशी रवाळ दळून आणून मग त्याचे लाडू बनवले जायचे. लाडू बनवण्यासाठी 2 वाट्या गूळ घेतलेला आहे. हा काळा गूळ आहे. ऑर्गेनिक गुळाचा वापर करा. चिक्की बनवण्यासाठी जो गूळ वापरतो तो लाडू बनवण्यासाठी वापरायचा नाही. 2 वाट्या आणि वजनी प्रमाणामध्ये 400 ग्राम गूळ आहे. त्यानंतर अर्धी वाटी आणि वजनी प्रमाणात 100 ग्राम डिंक घेतला. डिंक बघाल तर असा बारीकसाच बघून घ्यायचा, जाडसर डिंक घ्यायचा नाही, तो व्यवस्थित फुलत नाही. डिंकाचे मोठे खडे असेल तर ते फोडून नंतरच तुपामध्ये तळून घ्यायचे, म्हणजे ते आतपर्यंत व्यवस्थित तळले जातात. त्यानंतर पाव वाटी मी ड्रायफ्रूट्स घेतले. यामध्ये काजू, बदाम आणि अक्रोड आहे. तुम्ही तुमच्या अंदाजाने चवीनुसार कमी जास्त करू शकता. ड्रायफ्रूट्स कमी घेतले आहे कारण इथे आपण 25 ग्राम घेतली आहे गोडंबी. गोडंबी म्हणजे जो बिब्बा असतो त्यामधलं हे बी आहे. सांधेदुखीवर अतिशय उपयुक्त गुणकारी म्हणजे गोडंबी. बदामाच्या तोडीचं कोणतं ड्रायफ्रूट्स असेल तर ते म्हणजे हे आहे गोडंबी. गोडंबी उष्ण असते आणि ती कोणत्याही किराणा दुकानात तुम्हाला सहज उपलब्ध होईल. 25 ग्राम गोडंबी घेतली, 25 ग्राम जवस घेतलेले आहेत, 25 ग्राम मी इथे हलीम म्हणजे अळीव वापरले. तुम्ही तुमच्या आवडीने हे सगळे पदार्थ कमी जास्त करू शकता.
25 ग्रॅम मेलन सीड्स घेतले आणि थोडंसं जायफळ. त्याच वाटीने मोजून घ्यायचं आहे तूप. एक वाटी आणि वजनी प्रमाणामध्ये 200 ग्राम साजूक तूप वापरलं. गाईचं म्हशीचं कोणतंही तूप वापरू शकता, पण शक्य असेल तर साजूक तुपाचाच वापर करावा, ज्यामुळे लाडू हे छान चविष्ट होतात. ही सगळी तयारी झाली. त्यानंतर कढई गरम झालेली आहे, त्यामध्ये आधी आपण मेथी भाजून घेऊ. यामध्ये तुपाचा वापर केलेला नाही, हलकीशी मेथी भाजून घ्यायची आहे. कमी आचेवर हलकासा रंग बदलेपर्यंत मेथी भाजून घ्यायची, खूप काळसर करायची नाही. त्यानंतर ती काढून थंड होण्यासाठी ठेवायची. त्याच कढईमध्ये आपल्याला खोबरं भाजून घ्यायचं. सुरुवातीला खोबरं तूप न घालताच भाजायचं आहे. 2 वाट्या खोबरं वापरलं, तुम्ही यापेक्षा जास्तही वापरू शकता. 5 मिनिटं हे कमी आचेवर भाजून घेतलं की यामध्ये 1 चमचा साजूक तूप घालायचं आणि छान सोनेरी रंगावर खोबरं भाजून घ्यायचं. खोबरं भाजल्यामुळे लाडू जास्त दिवस टिकतात, कारण खोबऱ्यामध्ये जो खवटपणा असतो तो लाडू खाताना जाणवत नाही. हलकेशा सोनेरी रंगावर आपण हे खोबरं देखील भाजून घेतलं, काढून ते थंड होण्यासाठी ठेवायचं. कढईमध्ये अर्धा चमचा साजूक तूप घातलं, त्यामध्ये जवस भाजून घ्यायची आहे. गॅस हा मध्यम आचेवर आहे. मध्यम आचेवर ही जवस छान खरपूस भाजून घ्यायची. ती जर कच्ची राहिली तर लाडू खाताना दाताला चिकटतात. आता 2 ते 3 मिनिटं ही भाजून झाली की त्यामध्येच जे ड्रायफ्रूट्स घेतले, काजू, बदाम आणि अक्रोड, तेही भाजून घ्यायचे आहे मध्यम आचेवर 2 ते 3 मिनिटं. जवस भाजली गेली आहे की नाही कसं ओळखणार, तर ती फुलते, त्याचा रंग बदलतो, थोडासा काळसर होतो, म्हणजे ही जवस व्यवस्थित भाजली गेली आहे. ती काढून घेतली. त्याच कढईमध्ये अळीव आणि थोडेसे मेलन सीड्स मी वापरले. अर्धा चमचा साजूक तूप घालायचं. 2 ते 3 मिनिटं मध्यम आचेवर हे चांगलं भाजून घ्यायचं. अळीव तुपावर भाजून घेतल्यामुळे ते हलके होतात, पचायला सोपे जातात. अळीव खाल्ल्यामुळे केस गळतीचा त्रास कमी होतो. बाळंतणीच्या आहारामध्ये तर अळीव हे आवर्जून खाल्ले जातात. शरीरातली ऊर्जा भरून काढण्यासाठी, केस गळती असेल किंवा सांधेदुखीवर उपयुक्त म्हणजे अळीव. अळीवाचे वेगळे असे लाडू कसे बनवायचे त्याचाही व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, तोही जरूर ट्राय करा. तर हे जे मेलन सीड्स आहे ते व्यवस्थित भाजल्यामुळे फुलले जातात. अळीव व्यवस्थित भाजून झाले, ते काढून घेतले आहे. त्याच कढईमध्ये खारीक पावडर देखील भाजून घ्यायची. मग ती विकतची असो किंवा घरी बनवलेली तरी देखील ती हलकीशी भाजून घ्यायची, म्हणजे लाडू खराब होत नाही, जास्त दिवस टिकतात. यासाठी जे काही पदार्थ आहे ते तुपावर व्यवस्थित भाजून तळून नंतरच त्याचे लाडू बनवले जातात. 2 ते 3 महिने टिकणारे हे लाडू खराब होऊ नये यासाठी. तर खारीक पावडर 2 मिनटं भाजून ती काढून घेतली. आता कढईमध्ये घालायचं आहे 4 ते 5 मोठे चमचे तूप आणि यामध्ये डिंक तळून घ्यायचा. डिंक तळताना सगळा डिंक एकसोबत तुपावर तळायचा नाही, तो व्यवस्थित तळला जात नाही. आतपर्यंत व्यवस्थित डिंक फुलावा यासाठी थोडा थोडा करून डिंक तळून घ्यायचा आहे. बऱ्याच वेळा सगळा डिंक एकसोबत तळायला जाल तर आतपर्यंत तळला जात नाही आणि तो कच्चा राहतो.
असा कच्चा असलेला डिंक लाडवामध्ये वापराल तर लाडू दाताला चिकटतात. तर अशाच पद्धतीने आपण राहिलेला सगळा डिंक तळून घेतलेला आहे. शक्य असेल तर असा बारीक दाण्याचाच डिंक वापरा. खूप मोठे खडे असतील तर ते फोडून बारीक करून घ्या आणि त्यानंतरच तुपावर तळून घ्यायचा. एक सोबत डिंक अजिबात तळू नका, तो व्यवस्थित तळला जात नाही. ही सगळ्यात महत्त्वाची टिप्स आहे. बऱ्याच वेळा एक सोबत सगळा डिंक तळला जातो, त्यामुळे तो आतमध्ये कच्चा राहतो. कच्चा राहिलेला डिंक खायला चांगला लागत नाही आणि लाडू देखील. तर सगळा डिंक तळून घेतला, त्याच कढईमध्ये आपल्याला गव्हाचं पीठ भाजून घ्यायचं. सुरुवातीला ते कोरडंच भाजून घेतलं आहे, त्यामुळे ते लवकर भाजलं जातं आणि त्यानंतरच त्यामध्ये तूप घालायचं. गॅस मध्यम आचेवर ठेवायचा. 5 मिनिटं हे पीठ कोरडंच भाजून घ्यायचं. कोरडं पीठ भाजल्यामुळे ते लवकर तर भाजलं जातं, पण आधीच तूप घालून जर पीठ भाजायला जाल तर भाजण्यासाठी थोडा जास्त वेळ लागतो. त्यानंतर यामध्ये घालायचं आहे साजूक तूप. तर 5 ते 6 चमचे तूप यामध्ये घालून परत एकदा कमी आचेवर हे पीठ भाजून घ्यायचं. गव्हाचं पीठ देखील व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे, त्याचा रंग बदलेपर्यंत. 5 ते 6 मिनिटं मध्यम आचेवर पीठ चांगलं भाजून घेतलं की त्याचा रंग बदलतो, हलकंसं रवाळ हे पीठ तयार होतं. परत एकदा यामध्ये साजूक तूप घालायचं. तूप हे थोडं थोडं करून घालून मगच पीठ भाजायचं आहे, एकदम तूप घालायचं नाही. पीठ भाजण्यासाठी 10 ते 12 मिनिटं लागतात. बघाल तर रंग बदलला आहे, रवाळ हे पीठ तयार झालं आणि हलकासा सुगंध यायला लागला म्हणजे पीठ व्यवस्थित भाजलं गेलं. ते काढून थंड होण्यासाठी ठेवायचं. 1 चमचा साजूक तूप घालून त्यामध्ये गोडंबी व्यवस्थित परतवून घ्यायची. गॅस कमी आचेवर ठेवायचा. तुपावर ही चांगली भाजून घ्यायची आहे. गोडंबी भाजायला 4 ते 5 मिनिटं तरी लागतात. आतपर्यंत व्यवस्थित गोडंबी भाजून घ्यायची. जशी भाजायला लागतो तसा त्याचा काळसर रंग येतो, कारण हे बिब्याचं बी आहे. बिब्याचं तेल हे सांधेदुखीवर अतिशय गुणकारी. गोडंबी भाजून झाली ती काढून ठेवूया आणि आता जे काही साहित्य आपण भाजून घेतलं होतं ते मिक्सरवरनं बारीक करून घ्यायचं. सुरुवातीला मेथी मिक्सरवरनं फिरवून त्याची बारीक पावडर करून घ्यायची, पण ही मेथी आपल्याला तुपात दुधात भिजवायची नाही. त्यानंतर जे ड्रायफ्रूट्स आहे ते थोडेसे जाडसर दळून घ्यायचे, खूप बारीक पावडर करायची नाही. भाजलेलं पीठ आपण ताटात काढून ठेवलं, त्यामध्येच हे सगळं साहित्य घालून घ्यायचं. तर गोडंबी देखील मिक्सरवरनं फिरवून त्याची पावडर करायची. सहज ही पावडर तयार होते. त्यानंतर राहिलेलं सगळं साहित्य यामध्ये घालून घ्यायचं. त्यामध्ये आहे खारीक पावडर आणि जे सुकं खोबरं आपण भाजून थंड होण्यासाठी ठेवलं होतं, थंड झाल्यावर छान असं कुरकुरीत होतं. हातानेच कुस्करून बारीक करून यामध्ये घालायचं आहे. मिक्सरवरनं फिरवून घेतलेलं नाही. मिक्सरवरनं फिरवून घेतलं की त्याला तेल सुटतं आणि लाडू खायला ते चांगले लागत नाही. जर तुमच्याकडे वयोवृद्ध व्यक्ती असेल तर हे सगळं साहित्य तुम्ही मिक्सरवरनं फिरवून घेऊ शकता.
डिंक देखील मिक्सरवरनं फिरवायचा नाही, त्यामुळे त्याची पेस्ट होते, त्याला तेल सुटतं, खायला चांगलं लागत नाही. म्हणून वाटी किंवा ग्लासाच्या साहाय्याने असा बारीक करून घ्यायचा, म्हणजे छान रवाळ होतो आणि डिंकाचे थोडेसे जाडसर दाणे जरी राहिले तरी ते लाडू खायला चांगले लागतात. तर आता हा डिंकही आपण या सगळ्या मिश्रणामध्ये घालून घेतला. या लाडवामध्ये मी 100 ग्राम डिंक वापरला आहे. तुम्हाला हवं असेल तर डिंक कमी वापरला तरी चालेल, म्हणजे 50 ग्राम डिंक घेतला तरीही चालेल. त्यानंतर जे अळीव आपण भाजून घेतले होते तेही यामध्ये घालायचे. आता हे सगळं साहित्य एकसारखं करून घ्यायचं. हाताच्या साहाय्याने एकजीव हे सगळं साहित्य करायचं आहे, म्हणजे सगळे पदार्थ छान पिठामध्ये मिक्स होतील. लाडवासाठीचं जे मिश्रण आहे ते बघाल थोडंसं रवाळ आहे, खूप बारीक झालेलं नाही. पण जर तुम्हाला अगदी बारीक हवं असेल तर खोबरं देखील मिक्सरवरनं फिरवून घालू शकता. त्यानंतर 1 चमचा सुंठ, वेलची आणि जायफळ पावडर यामध्ये घालून तीही व्यवस्थित मिक्स करून घेतली. मिश्रण तर तयार झालं, पण आता यामध्ये गूळ घालायचा आहे. गुळाचा कोणताही पाक करण्याची अजिबात गरज नाही, फक्त गूळ वितळवून घ्यायचा. तर कढई गरम झाली, राहिलेलं जे काही तूप होतं ते सगळं तूप कढईमध्ये घालायचं. लगेचच त्यामध्ये गूळही घालून घेऊ. तर इथे मी 400 ग्राम गूळ वापरला, थोडासा बारीक करून घेतला म्हणजे लवकर वितळला जातो. गॅस हा कमी आचेवर ठेवायचा आणि गूळ वितळवून घ्यायचा. गूळ हलकासा वितळायला लागला की मग त्यामध्ये आपल्याला मेथीची पावडर घालायची आहे. मेथीची पावडर पूर्ण गूळ वितळल्यानंतर घालायची नाही. हलकासा गूळ वितळला की लगेचच त्यामध्ये मेथी पावडर घालून पुन्हा हे 1 ते 2 मिनिटं चांगलं मिक्स करून घ्यायचं. जोपर्यंत गूळ व्यवस्थित वितळत नाही तोपर्यंत मेथी ही गुळामध्ये छान मिक्स होते. आता मेथी तुपात किंवा दुधात अजिबात भिजवण्याची गरज नाही, तरी देखील लाडू कडू होणार नाही. 100% गॅरंटी, अगदी परफेक्ट लाडू तयार होतात. आता 2 ते 3 मिनिटं गूळ चांगला वितळवून घेतला. बघाल तर यामध्ये एकही खडा नाही, गुळाचा कोणताच पाक केलेला नाही, फक्त गूळ वितळवून घेतला. वितळलेला गूळ लगेचच मिश्रणामध्ये घालून घ्यायचा. इथे मात्र जराही वेळ वाया घालवू नका, नाहीतर गूळ कडक व्हायला लागतो. मिश्रण बऱ्यापैकी गरम आहे, त्यामुळे सुरुवातीला चमच्याने ते व्यवस्थित मिक्स करून घ्या. शक्य असेल तर मोठ्या भांड्याचा वापर करा, म्हणजे एकसारखं पटकन होईल. तर चमच्याच्या साहाय्याने आपण हे सगळं मिश्रण एकसारखं करून घेऊ, कारण बऱ्यापैकी गरम आहे. लगेचच हाताने करायला जाल तर हाताला चटके बसतील, म्हणूनच चमच्याच्या साहाय्याने आधी हे सगळं मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घेतलं. या पद्धतीने लाडू बनवणं अगदी सोपं आहे. तुम्ही म्हणाल मेथी तुपात दुधात न भिजवल्यामुळे लाडू कडू होतील का, तर अजिबात नाही, अगदी परफेक्ट लाडू तयार होतात.
तुपात नाही भिजवलं तरी देखील गुळामध्ये आपण ते व्यवस्थित शिजवून घेतलेलं आहे, त्यामुळे मेथीचा कडवटपणा कमी होतो. आता हे मिश्रण हातानेही व्यवस्थित एकसारखं करून घ्यायचं, कारण गुळाचे खडे तयार होतात, ते मोडून घ्यायचे आणि मिश्रण एकसारखं करून लगेचच लाडू वळून घ्यायचे, कारण अजून मिश्रण बऱ्यापैकी गरम आहे. गरम असतानाच लाडू अगदी पटकन वळले जातात. तर हे लाडू तुम्हाला किती मोठे लहान हवे त्यानुसार बनवून घ्यायचे. बनवायला अगदी सोपे आहे, अगदी पटकन लाडू वळले जातात. तर मी थोडेसे मध्यम आकाराचेच हे लाडू बनवून घेतले, खूप लहान किंवा मोठे नाही. लाडूचं मिश्रण जर तुम्हाला कोरडं वाटत असेल तर त्यामध्ये वेगळं तूप घालण्याची अजिबात गरज नाही. थोडं थोडं मिश्रण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून अगदी 1 ते 2 मिनिटं फिरवून घ्यायचं आणि लगेचच लाडू बनवायचे. पटकन लाडू वळले जातात. अशाच पद्धतीने हे सगळे लाडू बनवून घेतले आहे. एवढ्या साहित्यामध्ये 40 ते 45 लाडू तयार होतात आणि बघाल तर अगदी रवाळ परफेक्ट असा मेथीचा लाडू तयार झाला. आजची ही recipe तुम्हाला कशी वाटली कमेंट्समध्ये जरूर सांगा. पुन्हा भेटूया एका नवीन recipe सोबत.